नमस्ते, कवलेज किचनमध्ये आज आपण कडू कारलं शॅलो फ्राय करायचे आणि वेगळा एक पदार्थ टाकून आपण एक कडू कारलं बनवलं. तर माझ्या आजपर्यंत मी माझ्या चॅनलवर सहा प्रकार दाखवलेले आहेत कडू कारल्याचे आणि हा सातवा प्रकार आहे आणि हा तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही दोन दोन दिवसांनी कराल हे कडू कारलं फ्राय, इतकं टेस्टी होतं. तर चला आता आपण कडू कारलं फ्राय कसं करायचं त्याची सुरुवात करूया. आणि हे बघा किती मस्त एकदम इझिली तुटणारं असं आहे ते. हे बघा एकदम छान. चला आता आपल्याला कारली फ्राय करायची आहेत ना, त्याच्यासाठी ही तीन कारली घेतलेली आहेत मी. आता प्रथम आपण ही कारली कापून घेऊया. आता ही अशी साईडने आधी पहिला कापून घेऊया आपण आणि याला मध्ये कापून घेऊया. व्यवस्थित असे कापून घ्यायचे आपण आणि हे असे भाग करायचे त्याचे. एका कारल्याचे चार, तुम्हाला आता आडवे उभे कसे करायचे असतील तसे तुम्ही करू शकता. आता हे आपण असे करूया आणि ह्याचं हे आतलं काढून घ्यायचं आपण, हे सगळं असं काढून घ्यायचं. आता हे मी काढून घेते सगळं तिन्ही कारल्यांचं. आता ही कारली कापलेली आहेत मी, ही बघा असे तुकडे केलेले आहेत उभे. आता हे पाणी उकळत ठेवलेलं आहे, ह्याच्यात आपण फक्त दोन ते तीन मिनटं फक्त आपण त्याला उकळून घ्यायची फक्त कारली. आता ह्याच्यात आपण हळद घालायची, थोडी हळद आणि हे मीठ घालायचं आहे थोडं. आणि ह्याला आता आपण चांगलं उकळून घेऊया. आता हे शेंगदाणे घेतलेले आहेत मी एवढे अर्धा ओल. आता हे आपल्याला चांगले भाजून घेऊया. तोपर्यंत आपली कारली इकडे चांगली उकळत आहे, तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आता भाजलेले आहेत म्हणजे चांगले. मी आता गॅस बंद करते आणि थंड करून घेते प्रथम. आता इकडे आपली कारली चांगली शिजली, तीन मिनिटंच फक्त शिजवलीत मी. आणि आता गॅस बंद करते आणि याचं पाणी काढून घेते आणि थंड करून घेऊया. हे बघा आता कडू कारली आपली मस्त एकदम चपटी झालेली आहे, सुंदर. आणि आता ह्याला मेन आपला मेन जो आपला इन्ग्रेडियंट आहे तो हा आहे गूळ आणि चिंचेचा आहे. ती मी चिंच भिजत घातली होती आणि त्याच्यात थोडासाच गूळ घातलेला अगदी नावाला अगदी. आणि हे मी आता काढून घेतलेलं आहे त्याचा रस, ते आपल्याला लावायचं आहे आता कारल्यांना. हे बघा आता कारल्यांना आता आपण लावून घेऊया.
हे असं लावायचं पहिलं आपण संपूर्ण असं मागून पुढून दोन्ही बाजूनी लावायचं चांगलं. तुम्ही करून बघा, खरोखर तुम्हाला परत परत दोन दोन दिवसांनी तुम्ही कराल हे कडू कारलं फ्राय. एक वेगळा प्रकार आहे. हे बघा आता हे आता सगळे मी असे लावून घेते त्याला आधी प्रथम. आता हे गूळ आणि चिंच लावून घेतलेलं आहे मी आता. आता मेन आपण हे शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे मी, ते घालूया पहिला. त्याच्यात मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे फक्त, हे छोटे चमचे. ह्याच्यात आता आपल्याला हळद घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा आपण लाल मसाला घालायचा आणि हे मीठ घालायचं आहे. मीठ आता चवीनुसार आपण घालायचं. प्रथम आता घालून बघायचं, आपल्याला कमी वाटलं तर आपण नंतर घालूया. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घेते मी आता. आता मिक्स करून झालेलं आहे माझं. आणि आता हे कारली आपण चांगली ह्याला कोट करून घेऊया. हे बघा आता व्यवस्थित कोट करून घ्यायचं, मागून पुढून अगदी दाबून भरायचं सगळं व्यवस्थित. हे बघा हे असं कोट करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे असे सगळे मी कोट करून घेते. हे बघा हे आता कोट करून झालेलं आहे माझं. आता आपण फ्राय करायला घेऊया. आता गॅस पेटवला आहे मी आणि फ्राय पॅनवर आता आपण तेल घालून घेऊया. तेल चांगलं पसरवायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा, गॅस मोठा करायचाच नाही. हा आता तापला की आपण त्याच्यावर टाकून घेऊया. पहिले आपण उलटी बाजू घेऊया. आता ही खालची बी बाजू आहे ती आपण करून घेऊया प्रथम. हे असं टाकून घ्यायचं आपण. हे बघा आता टाकून घेतले त्याच्यात. आता आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. फक्त दोन मिनटं किंवा अडीच मिनटं करायचं, कारण आपल्याला हे कारली आहेत ती आपण शिजवलेली आहेत प्रथम, त्याच्यामुळे जास्त वेळ घेतला नाही तरी चालतो आपण. आता हे साईड साईड आपण चांगले हे करायचे, मध्ये म्हणजे मीडियम हे साईज साईज असं घ्यायचं आहे आपल्याला. असं साईडला आपण फ्राय करून घ्यायचे. आता हे माझे अडीच ते तीन मिनटं झालेली आहेत माझे. आता हे मी उलटे करून घेते आधी प्रथम. उलटी करायचं. हे बघा आता असे उलटे करून घ्यायचे आपण.
असे चांगले खरपूस झाले पाहिजेत. हे बघा, आता उलटे केलेले आहेत मी. आता आणखी दोन मिनटं आपण परत मागची बाजू फ्राय करून घेऊया. आता माझी झाली दोन अडीच मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आता आणि आता मी सर्व करून घेते. आज मी तुम्हाला अतिशय टेस्टी आणि झटकन होणारं असं हे कडू कारलं शॅलो फ्राय करून दाखवलं आहे. तर तुम्ही हा माझा नक्की व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चा सबस कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.